बोरघाटात खाजगी बसला भीषण आग, आगीत बस पूर्णपणे खाक, सर्व प्रवासी सुखरूप. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर दररोज लहान मोठे अपघात होत असून अपघातात वाहनांना आग लागण्याच्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. बोरघाटातील वाघजाई मंदिराकडून खाली उतरण्याच्या वाटेवर एका खाजगी बसला आग लागली. आगीत बस जळून खाक झाली असून बसमधील सर्व प्रवासी सुखरूप आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी team, police, I R B team, fire brigade टीमने शर्थीचे प्रयत्न केले. बँगलोर येथून जयपूरकडे जाणारी ही खाजगी बस मुंबई पुणे महामार्गावर बोरघाटातील वाघजाई मंदिराकडून उतरणीच्या वाटेवर आल्यावर बसला अचानक आग लागली. आग लागल्याची माहिती वाहन चालकाला मिळताच वाहन चालकाने बस रस्त्याच्या कडेला उभी करत सर्व प्रवाशांना बाहेर काढले. आगीमध्ये बसमधील सामान पूर्णपणे खाक झाले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.